मुंबई सागरी किनारा प्रकल्प अर्थातच कोस्टल रोड हा मुंबई महापालिकेचा महत्वाकांक्षी प्रकल्प असून त्याचे काम वेगात सुरू आहे. मुंबईकरांची वाहतूक कोंडी संपवण्यासाठी प्रियदर्शनी पार्क ते वरळी सी लिंक दरम्यान 10.58 किलोमीटरचा कोस्टल रोड बांधण्यात येत आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यावर 70% वेळेची बचत होणार असून इंधनाचीही 34% बचत होणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी सी लिंक दरम्यान 10.5 किलोमीटरचा कोस्टल रोड हा प्रकल्पाचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. मात्र तरीही या मार्गिकेवरून प्रवास करण्यासाठी मुंबईकरांना आणखी प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या महत्वाकांक्षी प्रकल्पांपैकी कोस्टल रोडची एक मार्गिका म्हणजेच वरळी ते मरीन ड्राईव्ह दरम्यान 4 लेनच्या एका मार्गिकेचे उद्घाटन 19 फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार होते. मात्र मोदींचा दौरा रद्द झाल्यामुळे उद्घाटनही पुढे ढकलण्यात आले आहे. उद्घाटन पुढे ढकलण्यात आल्याने पहिल्या टप्प्यातील धडानी जंक्शन वरळी ते मरीन ड्राईव्ह दरम्यानचा मुंबईकरांची सफर हुकली आहे. दरम्यान 4 लेनच्या एका मार्गिकेचे 100% काम पूर्ण झाले असून एकूण प्रकल्पाचे 86% काम पूर्ण झाल्याचे पालिकेने सांगितले आहे. प्रकल्पाचे काम पूर्ण झाले नसतानाही लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी काही भाग सुरू करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.